मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज जो विषय मी आपल्यासमोर मांडू इच्छितो तो खरं म्हणजे शब्द खूप कॉमन आहे किंवा प्रत्येक उद्योग व्यापारी, उद्योगधंदा करणारा व्यापारी यांना हा शब्द अंगवळणी पडलेला असतो. मी बोलत आहे बॅलन्स शीटविषयी. पण बॅलन्स शीटविषयी बोलण्याच्या अगोदर तत्पूर्वी मी तुम्हाला एक छोटंसं आकडेवारीविषयीचा संदर्भ देऊ इच्छितो. असं म्हटलं जातं की माणसाची खरी स्टोरी जी आहे ना, किंवा खरी त्याच्या लाईफची स्टोरी जर ऐकायची असेल तर ती नंबर्समध्ये सांगितली जाते. Numbers tell the story of your life. आता हे नंबर्स तुमच्या स्टो लाईफची स्टोरी सांगतात हे कसं काय, तर तुमचं बॅलन्स शीट, तुमचा जमा खर्च, तुमच्याकडे असलेले ॲसेट्स, लायबिलिटीज, तुमचं इन्कम इन एक्सपेन्स स्टेटमेंट, हे सगळे आकडे आहेत आणि हे आकडे तुमच्या लाईफची स्टोरी सांगत असतात. आणि एव्हरीथिंग is in numbers ना, म्हणजे आपलं वजन नंबरमध्ये आहे, आपलं बॉडीचे पॅरामीटर्स नंबर्समध्ये आहेत आणि ते प्रत्येक नंबर हा स्टोरी सांगत असतो. इनफॅक्ट आपण आपला ब्लड रिपोर्ट किंवा अगदी कुठलाही प्रोफाईल काढला तर तो सुद्धा एक नंबर्समध्ये सांगितली जाणारी गोष्ट आहे आणि त्याच्यावरूनच डॉक्टर्स काही निदान करत असतात. त्यामुळे हा नंबर्सचं महत्त्व खूप आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर मी मी नेहमी असं म्हणतो की तुमचं नंबर्सशी अतिशय पॉवरफुल नातं असलं पाहिजे. You must have very powerful relationship with numbers. तर बॅलन्स शीटविषयी बोलण्याच्या अगोदर परत एकदा तुम्हाला एक सहज प्रश्न विचारू इच्छितो की से फॉर एक्झाम्पल अकाउंट्स किंवा बुक किपिंग असेल किंवा फायनान्सशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत किंवा त्याचे जे रेकॉर्ड्स ठेवले जातात, हे कन्सिडर करा एखाद्या क्रिकेट किंवा दुसऱ्या मॅचमध्ये जो स्कोअर कीप ठेवत असतो ना, स्कोअर लिहित असतो, कोणी किती बॉल टाकले, कोणी किती बॉल खेळले, किती बॉलच्या मागे किती रन काढले, फोर किती मारले, सिक्स किती मारले, किती रनमध्ये किती बॉल्समध्ये किती रन काढले, किंवा एखाद्या बॉलर्सने किती ओव्हर्स टाकल्या, त्याच्या ओव्हर्समध्ये किती निर्धाव गेले, किती त्यामध्ये रन्स काढले, त्यामध्ये नो बॉल्स किती आहेत, वाईड किती आहे, हे सगळे नंबर सांगितले जातात आणि ते खूप महत्त्वाचं आहे. पण ही मी ज्यावेळेस एका सेशनमध्ये आमच्या पार्टिसिपंटना सांगत होतो तर एक पार्टिसिपंटनी मला विचारलं, सर पण त्यांचं महत्त्व फक्त बुक किपिंग म्हणजे की एखादा रेकॉर्ड ठेवण्यापुरतंच आहे, त्यांच्यामुळे थोडीच कोणी मॅच जिंकतं. एखादा जर स्कोअर बोर्ड स्कोअर मॅनेज करणारा व्यक्ती जो आहे किंवा जसं अकाउंट्स जे आहे किंवा फायनान्स मॅनेजमेंटवाला आहे, तो जो नंबर्स लिहित असतो त्यांनी थोडीच मॅच जिंकते. बरोबर आहे. मी त्याला म्हणालो हे बरोबर आहे तुझं म्हणणं, पण याच्याशिवाय जर हे नाही केलं तर जे काय मैदानात चालू आहे ते रिलेव्हंट होऊन जातं, त्याच्यामध्ये मजा निघून जाते, कळतच नाही कुठे चाललो आहे.
मला हे तुम्हाला यासाठी सांगावंसं वाटलं मित्रांनो की आपलं जे अकाउंट स्टेटमेंट आहेत किंवा फायनान्शियल स्टेटमेंट्स आहेत त्यांनी तुमच्या बिझनेसची खरी स्टोरी सांगितली जाते हे लक्षात घ्या आणि ते वाचता आलं पाहिजे. म्हणजे आज प्रत्येक व्यावसायिकाला बॅलन्स शीट हे वाचता आलंच पाहिजे, बॅलन्स शीट हे अभ्यास करता आलंच पाहिजे. तुम्हाला हे कळालंच पाहिजे की बॅलन्स शीट नेमकं माझ्या बिझनेसची काय स्टोरी सांगतं. म्हणजे माझे सी ए मित्र पार्टिसिपंट्स जे आहेत आमच्या प्रोग्रामचे ते हेच सांगतात की आमचा हाच प्रॉब्लेम आहे की आम्हाला बॅलन्स शीट लोकांना मागे लागून लागून त्यांना पाठवावी लागते, पण ते बघत पण नाहीत त्याकडे, कोणाचं त्याकडे लक्ष पण नसतं. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या व्यवसायात यशस्वी व्हायला व्हायचं असेल, तुमच्या आयुष्यात तोडताड पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला तुमचं बॅलन्स शीट वाचता आलं पाहिजे. बॅलन्स शीट काय असतं, त्यामधले कॉलम्स काय आहेत, त्यामधले प्रत्येक रकाना काय सांगतो, प्रत्येक आकडा तुमच्या व्यवसायाची काय स्टोरी सांगतो, हे वाचायला शिका मित्रांनो. सी एकडे जाऊन बसा, सी एला विचारा की यामध्ये लिहिलेली प्रत्येक गोष्ट आणि माझ्या व्यवसायाचा काय संबंध आहे, यामध्ये माझा बिझनेस किती ग्रो होतोय असं दिसतंय, त्याचं काय रेशो काय आहेत, याचा याच्यामध्ये माझ्या बिझनेसची काय स्टोरी सांगितली जाते, बँक नेमकं फायनान्शियल ऑर्गनायझेशन यामध्ये माझ्याविषयी काय मत बनवतील आणि मला यामध्ये काय ग्रोथ साध्य करावी लागेल. कारण शेवटी बँक हे तुमची बॅलन्स शीट बघते, त्यांना तुमच्या बॅलन्स शीटमध्ये काय आहे हे महत्त्वाचं असतं, तुम्ही काय सांगता याला महत्त्व नाही आहे. त्यामुळे मित्रांनो बॅलन्स शीट वाचायला लागा. तुम्हाला जर आवडत नसेल तरी वाचायला लागा, सवय लावून घ्या, प्रत्येक गोष्टीचा अर्थ काय तो समजून घ्यायला लागा, सी एकडे जाऊन हे प्रश्न विचारायला लागा, तरच तुमचा बिझनेस ग्रो होऊ शकेल, तरच तुमच्या व्यवसायात तुम्हाला ग्रोथ पॉसिबल आहे, तरच तुम्ही तुमच्या व्यवसायात ग्रो होऊ शकाल. सो मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची, मागच्या तीन वर्षाच्या बॅलन्स शीट स्वतःच्या शोधून काढा आणि त्या बॅलन्स शीट काय सांगतायत हे एकदा स्वतःला प्रश्न विचारा. किंबहुना तुम्हाला जाऊन बसावं लागेल सी एकडे आणि त्याला विचारावं लागेल, हे सांग बाबा मला समजून सांग, तू हे जे लिहिलंयस त्याचा अर्थ समजून सांग. मित्रांनो, तुम्हाला बॅलन्स शीट जर मी हा प्रश्न विचारला किती दिवसांनी तुम्हाला बॅलन्स शीट बघणं आवश्यक आहे, तर बरेचसे लोक सांगतात की ते ज्यावेळेस सी ए सांगतात त्यावेळेस. सी एसाठी ते डॉक्युमेंट महत्त्वाचं नाही मित्रांनो, तुमच्यासाठी आणि तुमच्या बिझनेससाठी आवश्यक आहे. आणि आयडियली तुम्ही दर आठवड्यात तुमची बॅलन्स शीट चेक करायला हवी. ते जरी जमत नसेल महिन्यात तरी एकदा सुरुवात करा, दर महिन्यात एकदा तुमचं बॅलन्स शीट चेक करायला लागा. तुम्हाला तुमच्या व्यवसायात आमूलाग्र बदल घडवून आणता आणता येईल मित्रांनो. मित्रांनो, हा शॉर्ट व्हिडिओ केवळ मी तुम्हाला बॅलन्स शीटचं महत्त्व समजावं म्हणून केला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही जर आत-, आत्तापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर स्वतः करा आणि इतरांनाही सजेस्ट करायला लागा. नमस्कार.